Konkan.
एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेला जनतेचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो. आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा यांनी एक महत्त्वाचं पाऊल ए आयच्या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे. आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला ए आय युक्त जिल्हा आहे. त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावळेजीने आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावी पद्धतीने मांडलेली आहे. या ए आय युक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत. मला विश्वास आहे आज हा जो प्रवास आम्ही ए आयच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे त्या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला, आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा ठाम विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आजच सकाळी शंभर दिवसाचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्याच मंत्र्यांच्या समोर साठी दिला होता, त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे. त्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचा पण क्रमांक तिथे आलेला आहे, म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी, प्रशासनाचे सगळेच मान्यवर, माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी, या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला, बंदर ह्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं, जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन, आमच्या बंदर खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं, नवीन नवीन प्रयोग, नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे. आज ह्या शंभर दिवसाच्या कारकिर्दी कालावधीमध्ये जे काही निकष ठरवून दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्तीत जास्त यश संपन्न करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही त्रुटीही असतील, पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या आमच्यासमोर आहेत. अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे. आमच्या बंदर खातं महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत. रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर आहे, ज्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे, त्या त्या याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे. विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट, वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये त्याच गतिमान पद्धतीने पुढे जात असेल, जाताना दिसेल असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी टाकलेला विश्वास, दिलेला आशीर्वाद, त्याच्याचमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो. असंच सातत्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने ठेवू हा विश्वास ह्या निमित्ताने व्यक्त करतो. खात्याचे मंत्री ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन अन्य राज्यांच्या मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर एक चर्चासत्र आयोजित केले होते. त्याचा यजमानपद आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये मत्स्य खात्याने घेतले होते आणि त्या एकंदरीत कॉन्फरन्समध्ये फिशरीज या क्षेत्रामध्ये, मत्स्य या क्षेत्रामध्ये आपण काय बदल करू शकतो, केंद्राची कुठे मदत घेऊ शकतो, आम्हाला मत्स्य या क्षेत्रामध्ये उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, उदाहरण आज चीन असो, इंडोनेशिया असेल, जपान असेल, हे सगळे देश मत्स्य उत्पादनामध्ये फार पुढे आहेत. आम्हालाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने उतरायचं आहे. पण उतरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रातून आम्हाला मदतीची गरज आहे, उदाहरण एल ई डी फिशिंगच्या विरोधात कडक ते कडक अंमलबजावणीमध्ये केंद्राने आम्हाला मदत करावी, कारण का एल ई डी फिशिंग ही अधिकृत नाही तरी पण राजरोस पद्धतीने एल ई डी फिशिंग होत असते. के केंद्राचाच कायदा आहे तो मोडला जातो, तोडला जातो. तर ह्याबद्दल केंद्र सरकारने कडक ती कडक भूमिका घ्यावी अशी एक मागणी मी तिथे केली. दुसरं म्हणजे आपल्या इकडे जे अनधिकृत ट्रॉलर जे अन्य रा अन्य राज्यातून येतात, पर जिल्हा जे राज्यातून येतात, गोवा, कर्नाटक, मालदीव, इथून गुजरात, त्या त्या राज्याचे मंत्री तिथे होते, म्हणून मी अशी मागणी केली की सगळ्या राज्यांनी येऊन एक दुसऱ्याला मदत करण्याची भूमिका घ्यावी. कोणीही नियम तोडणारे जे काही लोक असतील, प्रवृत्ती असतील, त्या विरुद्धात त्या त्या राज्याच्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तशी कडक भूमिका घ्यावी. एक तो एक मुद्दा मांडला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किनारपट्टीवर असलेला आमचा मत राहणारा आमचा मच्छीमार समाज, त्यांची घरं अधिकृत नाही, त्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते. दरवर्षी त्यांना नोटिसेस दिल्या जातात, काही गावठाणचे विषय त्यांच्या त्यांच्यासमोर आहेत. सी आर झेडमुळे त्यांचे घर रेग्युलराईज होत नाही. तर आम्ही <clears throat> मत्स्य खात्याच्या केंद्रीय मंत्र्यांना विनंती केली की ह्या बाबतीमध्ये जसं तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना आणलेली आहे, प्रत्येकाला घर देणं हे जसं आदरणीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे, तसंच त्याच चौकटीत तुम्ही आमच्या मच्छीमार समाजाला पण पहा, त्यांचंही घरं आपण अधिकृत कशी करू शकतो, रेग्युलराईज कशी करू शकतो. सी आर झेडवर त्यांची घरं असली तरी सी आर झेडच्या कायद्यामध्ये त्यांना कसं वगळू शकतो, जेणेकरून त्यांच्या डोक्यावर टा टांगती तलवार असता कामा नये. कारण का नेहमी त्यांच्या नोटिसेस दिले जातात, मग त्याच्याकडे त्याच्यासाठी भांडायला लागतं, संघर्ष करायला लागतो. शेवटी तो पण समाज कष्टकरी समाज आहे, आज त्याला कृषीचा दर्जा आहे. शेतकऱ्यांना जसं आपण सहानुभूतीपूर्वक त्यांना मदतीची भूमिका घेतो, तसंच आमच्या मच्छीमार समाजाची घरं पण अधिकृत कशी होऊ शकतात, रेग्युलराईज कशी होऊ शकतात, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तुम्ही त्यांना रेग्युलराईज करा, अशा पद्धतीची मागणी ही त्यांच्यासमोर मी मांडलेली होती. आणि चौथा आणि शेवटचा ते मच्छ मासेमारीची कालावधी ही किती असावी ह्यावर मला असं वाटतं अन्य राज्यांनी आणि सगळ्या आम्ही लोकांनी एकमत व्हा कर करण्याची वेळ आलेली आहे. मग असंख्य असलेले विविध मच्छीमार संघटना त्या लोकांना एकत्र करून, नेते मंडळांना एकत्र करून मासा मासेमारीची अगर कालावधी ठरवली तर त्याचा थेट परिणाम चांगला हे उत्पादनावर येऊ शकतो. म्हणून अशा एक चार पाच मागण्या मी त्यांच्यासमोर केलेल्या आहेत. त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिकाही तुम्हाला घेतलेली आहे. त्यांनी दिल्ली जाता जाता गेल्या गेल्याच जाता जातापेक्षा गेल्या गेल्याच त्या खात्याचे सचिव हे सातत्याने आमच्या मत्स्य खात्याच्या संपर्कात आलेले आहेत. त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये आमच्याकडून नोट आणि अभ्यास मागितलेला आहे, आम्ही त्यांच्याकडे पाठवतोय. तो मला विश्वास आहे केंद्र आणि राज्यामध्ये एकच विचाराचं सरकार असल्यामुळे, डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आणि आमचे आदरणीय पंतप्रधान यांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अमृत काळ हा जो काही प्रवास त्यांनी ठरवलेला आहे त्याच्यामध्ये मच्छीमारांना निश्चित मच्छीमारांसाठी निश्चित पद्धतीने चांगले दिवस येतील असं माझा ठाम विश्वास आहे.
पी पी टीमध्ये बघितलं, ए आयचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं ऑफिस बनवतो आहे आपण. पूर्ण भारतात सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा असेल ज्याच्यामध्ये ए I office आहे. या ए आय ऑफिसमार्फत आम्ही नागरिकांना पण काही सजेशन्स असतील, त्यांना काही सांगायचं आहे की ए आयद्वारे त्यांना काय सर्व्हिसेस हवे आहेत किंवा बाकी पण इतर जिल्हे असतील त्यांना काही याच्यामध्ये मदत पाहिजे असेल, हँड होल्डिंग हवी असेल, तर इतर पण जिल्ह्यांना जी मदत आहे ती ही सगळी कार्य आम्ही ए आय ऑफिसद्वारे करणार आहे. या ऑफिसमध्ये एक डेडिकेटेड टीम असणार आहे. ही डेडिकेटेड टीम पूर्ण वेळ ए आयवरच फोकस राहून काम करणार आहे. या ए आय ऑफिसमध्ये मार्वल हे जे स्पेशल पर्पज व्हेकल आपल्या महाराष्ट्राच्यासाठी आपल्या ऑनरेबल सी एम यांनी बनवलेलं आहे, त्या मार्वलचे पण लोक त्याच्यामध्ये असतील. अशा प्रकारे हे ए आयचं ऑफिस असेल, हे गठीत केलेले आहे आणि ते ए आय ऑफिसमार्फत सगळे सर्व्हिसेस आपल्या लोकांसाठी आपण देणार आहोत.
पूर्ण राज्याचं केंद्रबिंदू पूर्ण राज्याचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणार. त्याला कृषीचा दर्जा देईल. म्हणजे आजच्या आजच्या काळात ज्या जे जो जो दर्जा कृषीला भेटलेला आहे, जी ज्या मदत आपण शेतकरी म्हणून त्यांना देतो, ज्या ज्या सवलती देतो, ज्या करामध्ये सवलती देतो, ज्याच्यामुळे उत्पन्न वाढू शकतं. आता आपल्या किनारपट्टीमध्ये असलेला जो पारंपरिक मच्छीमार आहे त्याला सर्वात मोठा फायदा ह्या निर्णयामुळे होणार, कारण का त्याला जो त्याला जो वा महिन्याचा जो त्याचा खर्च आहे, वर्षाचा जो खर्च आहे, आता त्याला सवलती मिळायला असल्यामुळे, करामध्ये काही सवलती मिळाल्यामुळे, काही साधन समृद्धी जो तो घेऊ शकतो त्याच्यामध्ये काही सबसिडी भेटल्या असल्यामुळे त्याचा खर्च कमी होणे, उत्पादन वाढणार आहे आणि त्याच्यामुळे थेट अर्थ आर्थिक दृष्टिकोनातून त्याला फायदा होणार आहे. म्हणून हे जे काही महत्त्वाचे निर्णय आम्ही लोकांनी घेतलेले आहेत त्याच्यामुळे राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये समुद्र आणि गोड्या पाण्यामध्ये त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आज जसं समुद्राच्या गोड्या सॉरी गोड्या पाण्याच्या मच माशीमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत, समुद्राच्या ह्याच्यामध्ये आपण सहाव्या क्रमांकावर आहोत. आमचा विश्वास आहे की ह्या निर्णय घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या वर्षीचे आकडे बघा, आम्ही निश्चित पद्धतीने सोळा सोडून आम्ही पहिल्या दहामध्ये असू आणि सहामधून आम्ही पहिल्या चारमध्ये तरी किमान असू, असा आमचा ठाम विश्वास. जलवाहतूक ह्यामुळे शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे प्रश्न सुटतीलच, पण त्याचबरोबर आपला जो मुंबई ते गोवा, मुंबई ते सिंधुदुर्ग, मुंबई ते रत्नागिरी हा जो काय आपल्याला उदाहरण गणपतीच्या काळात आपणच जो पत्रकार मित्र म्हणून आमचे जे काही साधारण स्टोऱ्या चालतात त्याच्यामध्ये आता आपण अजून एक पर्याय उभा करतो. आदरणीय मुख्यमंत्र्यांचा हाच विचार होता की जसं त्यांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं तयार केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आता कमी होत असताना दिसते. तोच विषय अगर उद्या आपण जसं रेल्वेनी गावी येतो, गाडीने गावी येतो, तर तीच गाडी आपण रोरोमध्ये पार्क केली, आपण माझगावमध्ये ती गाडी त्या बोटमध्ये टाकली, म्हणजे एम टू एम नावाची मोठ्या बोटमध्ये, आणि थेट ती बोट साडेचार पाच तासामध्ये तुम्हाला थेट अगर मालवणमध्ये तुमची बोट थांबत असेल, गाडीने तुम्ही त्या बोट बोटातून बाहेर येतात, आपल्या गावाकडे जाता, गणपतीचं दर्शन घेता, सात आठ दिवस राहतात आणि परत त्या जेटीकडे जाऊन बोट गाडी बोटीमध्ये टाकायची आणि परत मुंबईकडे यायचं. अशा पद्धतीचा प्रवासी अनुभव देण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे. गणपतीच्या काही काळा अगोदर तुम्हाला ती गोड बातमी आम्ही देऊ.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.